नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदपवाले शेलार बंधू यांचे ओम साई ज्वेलर्स, एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. 916चे तयार तसेच ऑर्डरप्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच आता खास आपल्यासाठी सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत तारण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: जय श्री गणेश दर्शन, शॉप नंबर 8, बिकानेर स्वीटच्या बाजूला, टिटवाळा स्टेशन जवळ, मांडा, टिटवाळा पूर्व. संपर्क: अरविंद शेलार, 9920602425 किंवा मिलिंद शेलार, 9819816081.
टिटवाळ्याजवळील शंकर महाराज मठात चोरी. काल रात्री टिटवाळ्याजवळील रुंदे गावाच्या हद्दीत असलेल्या शंकर महाराज मठात रात्री 1 वाजता 3 चोर आले होते. त्यांच्या हातात चॉपर, काठ्या असे घेऊन आले होते. त्यावेळी मंदिरात ओमकार, दिलीप कारखानीस आणि पांचाळ रात्री वस्तीला होते. या अगोदरही 3 वेळा मंदिरात चोरी झाल्याचे समाजसेवक रवींद्र बिरारी यांनी माहिती दिली. त्याबाबतचे CCTV फुटेजही त्यांनी टिटवाळा न्यूजला पाठवले आहे. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.